नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण आमच्या टेरेस गार्डनमधील लिंबाचं झाड. 2 वर्षापूर्वी हे झाड आम्ही लावलं होतं, नर्सरीमधून आणलं होतं. 6 महिन्यांपासून याला लिंबू यायला सुरुवात झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर लिंबाचं झाड लावताना काय काळजी घ्यावी हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी कमीत कमी 12 इंच लांबीची कुंडी किंवा ग्रोबॅग्स तुम्ही घेऊ शकता. त्याच्या मुळाशी खूप पाणी नको असतं, त्यामुळे माती भरण्यापूर्वी त्यात विटांचे तुकडे, छोटे दगड आणि गांडूळ खत भरा. लिंबाच्या झाडाला भरपूर ऊन लागतं, तेव्हा शक्यतो जिथे भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी झाड लावा. हे झाड तुम्ही ग्रीन ग्रो बॅग्समध्ये लावू शकता किंवा बकेटमध्ये देखील लावू शकता. महिन्यातून एकदा माती वर खाली करून त्याला कंपोस्ट खत.